शुभविवाह या मालिकेच्या 14 जूनच्या भागामध्ये आकाश आणि भूमी यांनी बोटामध्ये अंगठी घातल्यावरती मग मात्र जिलेबी आणली जाते. तर आकाश म्हणतो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, म्हणजे ना ही माझी मैत्रीण आहे, माझ्या होणाऱ्या बायकोसाठी अंगठी घेण्यासाठी ही आलेली आहे. यावरती आकाश म्हणतो, पण मी मैत्रिणीला जिलेबी तर नक्कीच भरवू शकतो ना, असं म्हणत तो आता भूमीला जिलेबी भरवतो. भूमीला जिलेबी भरवून झाल्यावरती आता मात्र आकाश विचार करतो, भूमी तुला मी आता जे सरप्राईज देणार आहे ना त्या सरप्राईजसाठी तू तयार राहशील. तितक्यात आता भूमी आपल्या हातामधली ती अंगठी काढण्याचा प्रयत्न करत असते, पण भूमीच्या हातामधली ती अंगठी काही निघतच नसते. भूमीच्या हातामधली अंगठी निघत नसल्यामुळे मग मात्र आता भूमी पॅनिक होऊन ती अंगठी काढते आणि म्हणते, आकाश अरे अंगठी काही निघतच नाहीये. यावरती आकाश म्हणतो, बघू मी काढण्याचा प्रयत्न करतो, असं म्हणत आकाश आता ती अंगठी काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण आकाशला सुद्धा ती अंगठी काही निघतच नाही. मग मात्र आता तिकडे पेढीवरची सगळी माणसं एक एक करून ती अंगठी काढण्याचा प्रयत्न करतात, कुणालाच ती अंगठी निघत नाही. मग पेढीचे मालक म्हणतात, कसं आहे ना, ही अंगठी ज्याच्यासाठी बनले ना त्याच्या बोटामध्ये अचूक जाऊन बसलेली आहे, त्यामुळे ही अंगठी आता निघणार नाहीये. ही अंगठी कदाचित यांच्याचसाठी बनलेली असेल, मग ही अंगठी निघणार कशी, असं म्हणत पेढीचे मालक आता ही अंगठी काढण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, कारण त्यांच्या बोटामध्ये अंगठी फिट्ट झालेली आहे असं आता आकाशला सांगतात. आता ती अंगठी भूमीच्या बोटात तशीच ठेवून इकडे वेदांगीसाठी वेगळी अंगठी घेऊन आकाश आता घरी यायला निघतो. आकाश ज्या वेळेला घरी यायला निघतो, भूमी म्हणते, आकाश मला वाटते हे सगळं बरोबर नाही झालेलं आहे, म्हणजे वेदांगीसाठीची अंगठी आता माझ्या हातात कशी? यावरती आकाश म्हणतो, ते काय म्हटले की एखाद्या बोटाची जर अंगठी बनलेली असेल ना तर ती अंगठी त्या बोटातून निघतच नाही, कदाचित ही अंगठी तुझ्यासाठी बनली असेल भूमी, असं म्हणत आकाश भूमीला सांगत असतो. वेदांगीशी म्हणजे मनातल्या मनात विचार करतो की वेदांगी बरोबर लग्न करणं किंवा साखरपुडा करणं ही तर एक फक्त ऍक्टिंग आहे. खरं तर भूमी मला ना तुझ्यासोबतचे साखरपुड्याचे क्षण न जगायचे आहेत, तुझ्यासोबतचे साखरपुड्याचे क्षण जगून मला ना हा आनंद साजरा करायचा आहे. तुझ्यासोबतचा तो क्षण मला आठवत नसला तरी हा क्षण मला आयुष्यामध्ये खूप काही जगायचा आहे, असं म्हणत आता मात्र इकडे आकाश भूमीला ती अंगठी तशीच ठेव म्हणतो. मग दोघं जण घरी येतात. ज्या वेळेला दोघं जण घरी येतात, वेदांगी म्हणते, आकाश अरे आपला साखरपुडा आहे ना, आपला साखरपुडा आहे आणि तुझं काय चाललंय, तुझी मी किती वेळ वाट पाहते, आपल्या साखरपुड्याची अंगठी खरेदी करायची आहे, अजून किती कामं आहेत. यावरती आकाश म्हणतो, वेदू ऐक ना, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, आपल्या साखरपुड्याची अंगठी आणण्यासाठी मी गेलो होतो. वेदांगी म्हणते, काय आपल्या साखरपुड्याची अंगठी आणि तू एकट्याने जाऊन आणलीस, मला विचारायची मला बोलायची तुला काही गरज नाही का वाटली? यावरती आकाश म्हणतो, अगं तुझ्यासाठी सरप्राईज म्हणून मी गेलो होतो ना, तुला सरप्राईज द्यावं या कारणासाठी मी ही अंगठी बनवून आणली होती. वेदांगी म्हणते कुठे अंगठी, दाखव मला. असं म्हणत ती आकाशच्या अंगावरती ओरडते, ती अंगठी हातात घेते आणि ही अंगठी तू माझ्यासाठी आणली होतीस का? मग हिच्या बोटामध्ये काय आहे? हिच्या बोटामध्ये असलेली अंगठी माझ्यासाठी घेतली होतीस ना, मग हिच्या बोटामध्ये ही अंगठी गेली तरी कशी? आकाश सिरियसली, म्हणजे माझ्यासाठी घेतलेली अंगठी तू हिला घातलीस? मला तर तुझ्यावरती विश्वास बसत नाहीये की तू माझ्या बाबतीत असं काहीतरी वागू शकतोस. असं म्हणत मात्र आता वेदांगी चिडलेली असते आणि हीच अंगठी मला पाहिजे, माझ्यासाठी घेतलेली अंगठी हिला घालायला तुला काहीच नाही का वाटलं? भूमी काढ ती अंगठी. असं म्हणत भूमीच्या बोटामधून अंगठी हिसकावून घेण्याचा वेदांगी प्रयत्न करत असते आणि आता भूमीच्या हाताला लागतं. आकाश म्हणतो वेदांगी काय चाललंय, म्हणजे तिला का त्रास देते आहेस, तिच्या हाताला लागतंय, तुला कळत नाहीये का? वेदांगी म्हणते तिच्या हाताला लागतंय ते दिसतंय, माझ्या मनाला किती त्रास झाला हे तुला दिसत नाहीये का आकाश? असं म्हणत वेदांगी चिडलेली असते, आकाशवरती खूप चिडते. आता हे सगळं वेदांगीला कसं समजलं हा आकाशला प्रश्न पडतो. पण हे सगळं कारस्थान असतं ते म्हणजे आता इकडे पौर्णिमाचं. पौर्णिमाने कारस्थान करत ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. स्वतःच पौर्णिमाला आठवतं की आपण काय कारस्थान केले ते. पौर्णिमाने इकडे आता ज्या वेळेला वेदांगी आणि वेदांगीला आकाश आणि भूमीचा व्हिडिओ दाखवलेला असतो. आकाशने भूमीच्या बोटामध्ये ज्यामुळे या ज्वेलरी शॉपमध्ये अंगठी घातलेली असते तिकडे आता पोहोचलेली असते ती म्हणजे पौर्णिमा. पौर्णिमाने या सगळ्याचा व्हिडिओ बनवलेला असतो. या सगळ्याचा व्हिडिओ बनवून पौर्णिमा आता वेदांगीकडे येते. वेदांगी ज्या वेळेला रूममध्ये साखरपुड्याची हिरवी साडी घालून पाहत असते तेवढ्यात तिकडे आता पौर्णिमा येते आणि काय ग वेदांगी, इतकी खुश आहेस, इतकी मोहरत आहेस, म्हणजे तुला या सगळ्यामध्ये असं वाटतंय का की तुझा खरोखरचा साखरपुडा होतोय? अगं या सगळ्यामध्ये तुला कळायला पाहिजे की हे सगळं नाटक आहे, तुझा साखरपुडा खरोखरचा होणार नाहीये, खरोखरचा साखरपुडा तो बघ तिकडेच झालाय. असं म्हणत भूमी आणि आकाशच्या साखरपुड्याचे फोटो दाखवत वेदांगीला पौर्णिमाने चिडवलेलं असतं. त्यावरती रागिणी म्हणत असते वेदांगी अगं राहू दे ना, भूमीला त्रास होतोय. पण वेदांगी हट्टाला पेटते, आकाश तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आकाश म्हणतो अगं वेदू ऐक तरी. यावरती वेदांगी म्हणते काढ ती अंगठी, आत्ताच्या आत्ता ही अंगठी काढ, माझ्या हक्काची अंगठी तू हातामध्ये घालून आता मिरवू शकत नाहीस, मला ताबडतोब ती अंगठी दे. असं म्हणत मात्र आता वेदांगी ती अंगठी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते. रागिणीला पण कळत नाही की ही वेड्यासारखी का करते आहे, हिच्या या वेड्यासारखं करण्याने आपलं भांडं फुटेल. आणि आकाश सुद्धा वेदांगीवरती चिडतो, अगं तिला हर्ट करतेस तू, तुला कळत नाहीये का? असं म्हणत तो आता वेदांगीच्या अंगावरती ओरडतो. आजीला पण धक्का बसतो, ही वेदांगी मूर्खासारखं काय करते, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना की हे नाटक आहे, मग हिला ही ऍक्टिंग करायची एवढी गरज काय?
यावरती वेदांगी म्हणते, आकाश आता आपला साखरपुडा होणंच नाही, ही साखरपुड्याची अंगठी पण घाल तिच्याच बोटामध्ये, असं म्हणत वेदांगीसाठी आणलेली साखरपुड्याची अंगठी ती फेकून देते आणि तुझा साखरपुडा हिच्यासोबत ऑलरेडी झालाय ना, माझ्यासोबत करण्याची काही गरज नाही, असं म्हणत तावातावात आत जाते. भूमी या गोष्टीने खूप हर्ट होते, तिला खूप त्रास होतो आणि आकाशला पण त्रास होतो, कारण भूमीला त्रास झालेला असतो. वेदांगी चिडत आरडत ओरडत वरती येते. मग आकाश तिच्या पाठोपाठ येतो. वेदू काय होतं हे सगळं, असं म्हणत तो वेदांगीला जाब विचारतो. वेदांगी म्हणते, आकाश कशी वाटली माझी ऍक्टिंग? यावरती आकाश म्हणतो, तू ऍक्टिंग करत होतीस? वेदांगी म्हणते, मग काय, मी का तुझ्या बाबतीत पॉझिटिव्ह होईन? अरे माझं तुझ्यावरती खरं थोडी प्रेम आहे, मला माहिती आहे ना तू आणि भूमी हे नवऱ्या बायको आहात, मग मी हे मुद्दाम केलं रे, कारण आत्ता जर का मी पॉझिटिव्ह झाले नसते ना तर कसं काय बरोबर वाटलं असतं का? म्हणजे या सगळ्यामध्ये मी पॉझिटिव्ह झाले तर आणि तरच ती तुझं प्रेम व्यक्त करेल ना. तुला कळत नाहीये का आकाश, तिचं तुझं प्रेम व्यक्त करण्यासाठी तिला मी पॉझिटिव्ह झालेली दिसलं पाहिजे ना. आकाश म्हणतो, हो पण भूमीला या सगळ्यामुळे त्रास झाला ना. वेदांगी म्हणते, हे बघ तिला त्रास होणं आवश्यक आहे, त्रासानंतर तुलाच ते योग्य फळ मिळणार आहे की नाही, तिला सुद्धा तू आठवणार आहेस, तुला ती भेटणार आहे, मग थोडासा त्रास सहन केला तरी काही बिघडत नाहीये आकाश, असं म्हणत वेदांगी आकाशला एक वेगळीच बाजू दाखवते आणि नाटक केलेलं आहे असं ती खोटंच सांगते. आकाश म्हणतो, हो पण जास्त भूमीला त्रास होणार नाही याची आपण दखल घेऊया. यावरती वेदांगी म्हणते, हो आकाश तू म्हणशील तसंच होईल. भूमी आता रूममध्ये येते आणि काय घडलं मी आकाशला सांगत होते की मी ही अंगठी घालत नाहीये, मी ही अंगठी घालत नाहीये, तरी सुद्धा त्याने मला अंगठी घालायला दिली, मला तर काही कळतच नाहीये कशी काढू ही अंगठी. आकाशचं मी ऐकायलाच नको पाहिजे होतं, त्याच्यासोबत त्या शॉपमध्ये जायलाच नको पाहिजे होतं, असं म्हणत भूमी आपल्या बोटातली अंगठी जोरदार खेचत काढत असताना मानसी येते आणि ताई काय करतेस तू, म्हणजे सिरियसली तुला सुद्धा असंच वाटतंय का की ही तुझ्या बोटामधली अंगठी आता तू काढावीस म्हणून? आपल्या मनात जे असतं ना तेच होत असतं, तुझ्या मनात ही अंगठी निघावी असं नाहीच आहे, त्यामुळे ती अंगठी निघत नाहीये. भूमी म्हणते, मानसी काय बोलतेस तू, मनू वेड्यासारखं काहीतरी बडबडू नको, माझ्या मनात का असेल ही अंगठी निघू नये? यावरती मानसी म्हणते, तुझ्या मनाला विचार की खरंच तुला ही अंगठी निघावी असं वाटतंय? भूमी मनातल्या मनात विचार करते, म्हणजे वेदू म्हणते, म्हणजे मनू म्हणते ते खरंच खरं आहे, मला वाटतच नाहीये की ही अंगठी माझ्या हातातून निघावी, पण नाही, मला आकाशसाठी ही अंगठी माझ्या बोटातून काढावी लागेल. मानसी म्हणते, ताई तू योग्य त्यावेळी योग्य तो विचार कर, तू विचार कर ही अंगठी तुझ्या बोटातनं काढायची आहे की ही अंगठी तुझ्या बोटात ठेवून तुला आपलं मन मोकळं करायचं आहे. कारण गुरुजी काय म्हटले माहिती आहे ना, शेवटी जे ज्याचं आहे, जे ज्याच्या हातून होणार आहे, जे ज्याला मिळणार आहे ते त्यालाच मिळणार, कुणीही वायफळ प्रयत्न केले तरी सुद्धा.
यावरती आता मात्र तिकडे रागिणी येते. मानसी तू जरा खाली जा, मला भूमीसोबत बोलायचं आहे असं म्हणत मुद्दाम मानसीला तिकडून पाठवते आणि या सगळ्या प्रकारामध्ये भूमीचं मन वळवण्याचा प्रयत्न करते. ती भूमीला म्हणते, भूमी म्हणजे स्वतःला तू त्रास करून घेऊ नकोस, पण या सगळ्यामध्ये घडलेला प्रकार विचित्र आहे. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा तोच फोटो म्हणजे भूमी आणि आकाशचा साखरपुड्याचा फोटो भानुशालींना पाठवते. भानुशालींना फोटो पाठवला की भानुशाली चिडतात, पौर्णिमाला लगेच कॉल करतात आणि काय चाललंय हे तुमच्या बहिणीचं? पौर्णिमा म्हणते हो हो ऐका तरी काय चाललंय ते, त्या दोघांनी साखरपुडा केलाय. भानुशाली म्हणतात हे कसं शक्य आहे? पौर्णिमा म्हणते याच गोष्टीचा फायदा करून तुम्हाला भूमीला लग्नासाठी तयार करता येईल. भानुशाली म्हणतात म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? यावरती पौर्णिमा म्हणते मी तुम्हाला सविस्तर सांगते, या सगळ्यामध्ये हा दोघांचा साखरपुडा झालाय हे कारण पुढे करायचं, वेदांगीला त्रास होतोय ते कारण पुढे करायचं आणि त्यानंतर भूमीला तुमच्यासोबत लग्नाला तुम्ही मनवायचं आहे. पौर्णिमा त्यांना आयडिया सांगत असते, फोन कट करते. भानुशाली विचार करतात साम दाम दंडभेद काहीही वापरून भूमीला मिळवण्यासाठी मला आत्ता प्रयत्न करायलाच पाहिजेत. इकडे भूमी अंगठी काढत असते, त्यावरती रागिणी म्हणते त्रास होतोय ना? अगं खरा तर त्रास वेदांगीला होत आहे. म्हणजे बघ ना, तू इथे आकाशची बेस्ट फ्रेंड म्हणून राहतेस पण तिच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच येते आणि यापुढे ही शंका वाढतच जाणार आहे. तू मॅच्युअर आहेस भूमी, मी तुला कोणत्याही प्रकारचा काहीही सल्ला देऊ इच्छित नाही. म्हणजे तू नोकरी सोडून जा किंवा तू इथे परत येऊ नकोस, तुझ्या घरी निघून जा असं मी तुला काही सांगणार नाही, कारण तू सुज्ञ आहेस. या साखरपुड्यामध्ये वेदांगी आणि आकाशच्या साखरपुड्यामध्ये कोणतंही विघ्न यायला नको यासाठी तू नक्की प्रयत्न करशील, पण वेदांगीला होणारा त्रास पण बरोबर आहे ना, तिला जो वेळ आकाशने द्यायला पाहिजे तो जर वेळ त्याने तुझ्यासोबत घालवला तर कसं होईल, म्हणून तिला खूप त्रास होतोय, पण तू सुज्ञ आहेस असं म्हणत रागिणी एक प्रकारे तू आकाशच्या आयुष्यातून निघून जा, मग आकाशच्या आयुष्यातून निघून जा म्हणजे तू दुसरं लग्न कर हे सुचवण्याचा प्रयत्न करते. आणि डायरेक्टली मग ती म्हणते कसं आहे ना, तुझ्या बोटामध्ये ही साखरपुड्याची अंगठी, पण खरं सांगू का तर ही साखरपुड्याची अंगठी वेदांगीची आहे ना, तुझ्या बोटामध्ये तुझ्याच साखरपुड्याची अंगठी हवे ना, मग तुझ्या साखरपुडा झाला तर ती अंगठी तुझ्या बोटात येईल, तुझ्या बोटात तुझी अंगठी आली की वेदांगीचा संशयच मिटून जाईल, कसं आहे बरोबर ना, असं म्हणत तिच्या बोटामधली अंगठी आता हळूहळू काढण्याचा रागिणी प्रयत्न करते. पण जी अंगठी नियतीनेच घालू दिलेली असते किंवा जी गाठ नियतीने बांधलेली असते ती तोडणं काही रागिणीला पण शक्य होत नाही आणि भूमीच्या बोटातून ती अंगठी काही निघतच नाही. पण रागिणीच्या बोलण्याचा इशारा भूमीला समजतो आणि भूमी त्या दृष्टीने विचार करायला लागते. रागिणी तेच तिच्या मनात बिंबवते की जेणेकरून ती इथून निघून जावी आणि तिच्या घरी परत जावी. तोपर्यंत आता मात्र भानुशाली भेटण्यासाठी येतात आणि भानुशाली भूमीच्या समोर येऊन उभे राहतात. भूमीला ते कागदपत्र देतात, भूमीला फाईल देतात आणि रागिणीला भेटण्यासाठी आलोय असं सांगताना भूमीचा हात पाहत ते म्हणतात, भूमी मॅडम अहो तुमच्या हातामध्ये अंगठी. यावरती आता मात्र भानुशाली म्हणतात, अहो साखरपुडा झाल्यावरती ही अंगठी या बोटात घालतात ना, म्हणजे तुमचा साखरपुडा झाला की काय, असं म्हणत मुद्दाम भूमीला ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये भानुशाली टाकतात आणि आता मुद्दाम भूमी कशी या सिच्युएशनमध्ये अडकेल हे पाहण्याचा ते प्रयत्न करतात. ते आकाशकडे पाहतात आणि आता ताबडतोब भूमीच्या हातामधून ती अंगठी कट करून ते काढतात. आता मात्र आकाशला खूप राग येतो. भानुशालींकडे रागात तो पाहतो. तोपर्यंत इकडे आता वेदांगी नाटक सुरू करते. तू आमच्या आयुष्यातून निघून गेल्याशिवाय आमचं आयुष्य सुरळीत होणार नाही. तुझ्यामुळे तुझ्यामुळे आमच्या आयुष्यामध्ये नेहमी नेहमी हे होतंय. तू मला वचन दे, तू इथून निघून जाशील. वेदांगी भूमीला बाहेर काढायला तर भानुशाली तिला आपल्या जवळ खेचण्याचा प्रयत्न करत असतात, पण मानसी तिला समजवत असते, ताई, आत्ता जर का वेळ निघून गेली ना तर मात्र पुढे काही होणार नाही. हीच वेळ आहे, हीच संधी आहे तुझं प्रेम आकाश जिजूंवरच व्यक्त करण्यासाठी. आता भूमी कुणाचं ऐकणार, मानसीचं की वेदांगीचं, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.